ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी ही आमची. महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमची. ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी ही आमची. महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमची. आमचा आहे बाणा, ही आमची आहे बोली. अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही आमची. महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमची. राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा. भीमा वरदा कृष्णा कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. योगांची अन संतांची भक्तांची माळकऱ्यांची, ही देव देश आणि धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची, योधांची अन वीरांची, तलवारीच्या पात्यांची, देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्यांची. ही भूमी सप्तसुरांची, रंगांची, अष्टकलांची, काव्याची, शास्त्र विनोदाची, ही भूमी साहित्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही आमची. महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमची. ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही आमची. महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमची. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.